गेलं वर्षभर संपूर्ण महाराष्ट्राने ज्या एका बाईचा थिल्लरपणा अनुभवला पाहिला तीच बाई आज आमचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांना असं म्हणत आहे की नरेश म्हस्के हे थिल्लर आहे छिछोरे आहे आता छिछोड्या या शब्दाचा अर्थ मला सुद्धा कळला नाही परंतु छिछोडेपणा काय असतो तो खरं म्हणजे ही बाई गेली दोन वर्ष दाखवत आहे अख्ख्या महाराष्ट्राला ती असं म्हणत आहे की जे कोणते दोन खासदार उभारण्याचे तुमच्या शिवसेनेत एक आहेत त्यांची नावं उघड करा आता तुमच्या प्रवक्त्यांनी संजय राऊत यांनी असं म्हटलं की आमच्याकडे शिवसेनेतील काही आमदार प्रवेश करू इच्छित आहे परंतु आम्ही थांबवले नाही तर एवढ्यात रांग लागली असते तुम्ही सुद्धा त्यांची नावं जाहीर करा ना जर तुमच्याकडे खरोखर कोणी येऊ इच्छित असेल तर तुम्ही म्हणता की आम्ही घेणार नाही हा मात्र महानगरपालिकेचे जे, जे माजी नगरसेवक आहेत ते जर येत असतील तर आम्ही त्यांना जरूर घेऊ का तर तुम्हाला पुन्हा त्यांची मदत घेऊन या मुंबई महानगरपालिकेला लुबाडायचं आहे का गेली पंचवीस वर्ष लुबाडत आहात या मुंबईचं तुम्ही वाटोळ केलं या मुंबईला काही फायदा तुम्ही करून दिला नाही पुनश्च एकदा तुमचा महानगरपालिकेवरती डोळा आहे असं वाटत आणि तुम्ही ज्या उपमा तुम्हाला लागू आहे त्या तुम्ही नरेश म्हस्के यांना लावत आहे हे काही आमच्या पचनी पडत नाही तेव्हा तोंडावरती जर ताबा म्हणून ठेवायचं असेल तर त्या अंधारे बाई तुम्ही ठेवायचे